रामा वेलीप, वय एकोणसाठ वर्षे, यांना लघवी कमी होत होती म्हणून त्यांनी स्थानिक डॉक्टरांकडे उपचार घेण्यास सुरू केले.
अ, अ, माझे नाव रामा वेळीप आहे. मी एकोणसाठ वर्षाचा आहे. अ, म- मला माझं जे लघवी जी आहे मला कमी व्हायला लागली, त्यामुळे मी एम बी बी एस डॉक्टराकडे गेला. एम बी एस डॉक्टरांनी मला सांग अ, म्हणजेच मेडिसिन नेफ्रोसिन मेडिसिन चालू केला. अ, फिर अ, परत ते माझे क्रिएटिन ते बदल झाले नाही, लघवी पुन्हा पुन्हा होऊ लागलेली होती.
स्थानिक उपचारांचा त्यांना काहीच फरक जाणवला नाही. त्यांचे क्रिएटिन दोन पॉईंट दोन इतके वाढले होते. त्यांना सतत लघवीला जावे लागत असत. त्यानंतर त्यांना मॉडर्न होमिओपॅथीबद्दल समजले व त्यांनी उपचार घ्यायला सुरू केले.
तेव्हा माझ्या मित्राने मला सांगितले की तुम्ही मॉडर्न होमिओपॅथिक डॉक्टरकडे चला आणि तो त्या पूर्वी मॉडर्न होमिओपॅथिक डॉक्टरकडे जात होता आणि त्याने मा मला त्यांनी पत्ता सांगितला. ते त्यांचं ऑफिस टेट जे दवाखाना होता तो मडगाव आकेमी आहे, तिथे मी गेला आणि त्यानंतर डॉक्टरांनी मला तपासणी केली. तपासणी करून मला त्यांची औषधं चालू ठेवली. औषध चालू ठेवल्यावर माझा त्याचा लाभ झाला. माझी जी क्रिएटिन होती टू पॉईंट टू ती कमी होऊन ती वन पॉईंट सिक्स झाली आणि त्यानंतर मला आ- आराम मिळाला आणि लघवी जी पुन्हा पुन्हा होत होती ती ती जरा कमी झाली. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसशे ते आज दोन हजार चोवीसपर्यंत मी मॉडर्न होमिओपॅथी डॉक्टरकडे जात आहे आणि त्यांचे औषध मी घेत आहे आणि माझा त्याचा खूप मला लाभ मिळाला. मी असे अ, जे किडनी जे समस्या आहे त्यांनी मॉडर्न होमिओपॅथी डॉक्टरकडे जावे, त्यांचे ट्रीटमेंट घ्यावे आणि तुमचे जीवन सुखी जगावे. सगळ्यांना मी धन्यवाद.
उपचारानंतर त्यांना लगेच फरक जाणवू लागला. त्यांचे वाढलेले क्रिएटिन एक पॉईंट सहा इतके झाले. त्यांची पुन्हा पुन्हा होणारी लघवी व्यवस्थित होऊ लागली. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे रामा वेलीप यांचा त्रास कमी होऊन ते आता पूर्णपणे बरे झाले आहेत व आनंदी जीवन जगत आहेत.